हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आहे आता स्टार प्रवाह अवॉर्ड्स 2023च्या रेड कार्पेटवरती आणि माझ्यासोबत आहे आता ठरलं तर मग या तुमच्या लाडक्या मालिकेतील सगळे कलाकार.
आणि याच्यामध्ये तिने मॅजिक हे टाकलेलं
Hi, hello.
Hi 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 hi.
तुम्ही आता बघताय सगळ्यांची केमिस्ट्री कशी आहे. सो हे सगळं जे आता होतं ना ते काही प्लॅन नव्हतं, हे सगळं कॅन्डिड आपल्याला मिळालेलं आहेत शॉर्ट्स. सगळ्यात आधी तुमचं सगळ्यांचं स्टार प्रवाहच्या रेड कार्पेटवरती खूप स्वागत आहे आणि सेलिब्रिटी कट्टावर पण स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
किती एक्सायटेड आहात ते मी आता बघितलंय, पण काय असे गॉसिप्स वगैरे होतात की नाही एरवी? सो तसं काय असं डिसाईड होत होतं का की मला हे मी आज वेअर करणार आहे, काय घालणार आहेस, किती वाजता निघायचंय, काय झालं?
नाही, आम्हाला बेसिकली याला प्रत्येकाला कलर दिलेला आहे. सो आमचा पर्पल कलर होता, तर आम्ही त्या हिशोबाने काय हे बघ, आता ह्या सगळ्या ज्या तरुण आहेत ना आमच्या तरुण पिढी, ते त्यांनी सगळं छानपैकी ह्या ड्रेसअप होऊन आलेले आहेत.
तू पण छान
आम्ही
आणि तू गोड दिसताय, ॲज युजुअल तुम्ही सगळे गोड दिसताय.
आणि गॉसिपचा पार्ट म्हणजे आम्हाला प्रत्येक वेळेस उठून दिसायला खूप जास्त आवडतं, म्हणून आम्ही हे बॅचेस तयार केले.
हा, याला आम्ही एक खास हे तयार केलेलं आहे.
ठरलं कारण की आम्हाला चॅनल कडून आम्हाला कलर मिळाला होता आणि चॅनल कडून कलर मिळाला आणि आम्ही हे स्वतः ठरवलं, कारण की मागच्या वेळेस आम्हाला बेस्ट ड्रेसचा अवॉर्ड मिळाला होता,
ताई तू हा यूज करू शकता, ताई हा तू यूज कर.
मिळाला होता, हो.
कारण आम्ही कलर फिक्स केला होता आणि त्यानंतर सगळे आम्हाला फॉलो करायला लागले. तर मग म्हणून आम्ही आणखीन एक ऍड केलं, तर ते हे.
अच्छा, म्हणजे ह्यांना माझ्या मनातलं बहुतेक कळतंय.
येस,
माझा प्रश्न पुढचा तोच होता की हे काय मला सगळंच वेगळं दिसतंय, सगळ्यांचंच इथे बॅचेस आहेत, तर ही कोणाची आयडिया होती बेसिकली, काय सांगाल?
बेसिकली ही जुईची, हा बेसिकली ही जुईची आयडिया होती.
जुई आणि आमची डायरेक्टर सचिन, आजी सचिनने ऍक्च्युली काढला.
हा, आमचे डिरेक्टर सचिन गोखले हे यांची आयडिया होती. आणि तुम्ही बघत असाल तर याच्यामध्ये जो क्राऊन आहे, क्राऊन मी आता आधी हा क्राऊनची माझ्या
ती माझी आयडिया क्राऊनची. हा
बॅचची आयडिया ऍक्च्युली माझी होती, बॅचची आयडिया
हा हा,
हा सो तो क्राऊन आम्हाला
की मी म्हणत होते
क्राऊनची माझी आयडिया अशी
आमचा
आम्ही आता सगळे
होती.
ए अरे मला बोलू तर द्या, अरे मला बोलू तर द्या.
हा,
तर क्राऊन हे रिप्रेझेंट करतो आमच्या सिरियलची पोझिशन आणि आमचा स्थान.
आणि आम्ही रॉयल्टी आहोत असं आम्ही स्वतःलाच घोषित करतोय. <laughs> ती आहे ही रॉयल्टी. या क्राऊन मधून आम्ही
येस येस,
नाही पण ह्याच्यामध्ये आमचा कुठचाही इगो नाही आहे. तर म्हणजे इतके वर्ष प्रेक्षकांनीच आम्हाला नंबर 1 ठेवलंय, ही प्रेक्षकांची आमच्यावरती झालेली खूप मोठी कृपा आहे आणि ती अशीच राहू दे आमच्यावरती, त्यांचं प्रेम हे असंच राहू दे. पण ते आम्ही फक्त इथे दाखवलेलं आहे, बस एवढंच.
हो हो, अगदीच अगदीच अगदीच, येस.
मला तेच आता म्हणजे आता आपण एक स्टार प्रवाह कायमच नंबर 1 वाहिनी राहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक मालिकाच येतात. सो एक ठरलं तर मग मालिकाची सुद्धा एक तेवढीच रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तुम्ही सगळ्यांनीच उत्तम कामं केलेली आहेत. जेव्हा तुम्हाला रेटिंग कळतं ना, हे असं कुठेतरी दडपण येतं की वाव अजून आपल्याला पुढे जायचं आहे आणि सगळ्यात बेस्ट मालिका वगैरे आपली व्हायला हवी असं काही कधी दडपण येतं काय सांगा?
खरं सांगू का, आमच्याकडे दडपण म्हणशील तर फक्त ते जुईला येतं. तर ती दर गुरुवारी अशी खूप अशी टेन्शन मध्ये असते, बापरे अजून रेटिंग आलेलं नाही आहे, TRP काय ना, आपण नंबर 1 असणार ना. पण आम्ही सगळे बाकी आम्ही कोणीच त्याचं टेन्शन घेत नाही, कारण आम्ही प्रत्येकजण प्रामाणिकपणे काम करतो आहोत, तर त्याचं फळ हे आम्हाला मिळणार ह्याची आम्हाला खात्री असते, त्याच्यामुळे आम्हाला नाही टेन्शन येत.
ओके ओके. आणि स्टार प्रवाह म्हटलं की दरवर्षीच ना सगळ्यांनाच एक्साइटमेंट असते की काय थीम असणार आहे आणि काय काय कोण कोण काय वेअर करणार आहे. सो तुमच्याकडे ही सेटवरती किती दिवस आधी प्रिपरेशन सुरू असते की काय सांगाल त्याबद्दल? एक्साइटेड सगळ्यात कोण असतं? मला वाटतंय मोनी, आपल्याला उत्तर कळलेलं आहे याच्यामध्ये.
जास्त आमच्याकडे एक्सायटेड असते जुई. हा, जुई खूप जास्त एक्सायटेड असते आणि काय घालायचं, कसे रंग कुठले कुठले चूज करायचे. मोनिकाचा पण त्याच्यामध्ये सहभाग असतो.
आणि त्याच्यावर मोनिका सुद्धा.
हा, मोनिका म्हणजे त्याच्यानंतर मागून उडी असते मोनिकाची.
नाही, माझं काय होतं ना, मला काही गोष्टी थोड्या आधी कळतात, त्यामुळे मला त्याचा बेनिफिट होतो आणि मग मी म्हणते की ना आपण हे करूया, आपण आता हे बॅचेस करायचं ते आपण काहीतरी वेगळा एलिमेंट टाकूया.
हा, काहीतरी वेगळं दिसायला पाहिजे.
पण या मुलींमुळे आम्ही मुलं पण जरा सॉर्टेड होतो डोक्यातनं की काय करायचंय म्हणून. <laughs> तर यांना क्रेडिट गेलं पाहिजे.
नेहमीच असं वाटत राहतं की आपण ना उठून दिसलो पाहिजे.
प्रियंका,
आता नंबर 1 मालिका आहे, पण ओव्हरऑलच आधी कोणतंही काम केलंय मी तर, किंवा आम्ही एकत्र जे काही आहोत फॅमिली, तर आम्ही ती एकत्र वेगळी दिसली पाहिजे आम्ही, कारण की तेवढे एफर्ट्स घेतोय आणि आमच्याकडे सगळे नंबर 1 कलाकार आहेत. आता जे अवेलेबल नाही आहे तिथे, की सागर दादा असो, ज्योतिताई असो, पण त्या सगळ्यांना आम्ही आता इथे मिस करतोय. पण आम्ही नंबर 1 आहोत यासाठी आम्हाला रिप्रेझेंट करण्यासाठी काहीतरी उठून दिसला पाहिजे, ते आम्ही प्रयत्न करत राहतो.
येस. आता आपण एक क्विकली रॅपिड फायर करूया. आणि ठरलं तर मग मालिका सोडून, tharal tar mag मालिका सोडून स्टार प्रवाहावरची तुमची सगळ्यात आवडती मालिका कोणती आहे किंवा आधीमध्ये बघतो आपण प्लीज.
खरं सांगू का, ठरलं तर मग सोडून स्टार प्रवाहाची आम्ही दुसरी कुठचीच मालिका बघत नाही.
काय प्राजक्ताताईंनी जेन्युइन उत्तर देऊन टाकलं.
हो, हे पण मला खोटं नाही बोलता, त्याच्यामुळे मी जेन्युअनली सांगते, त्याच्यामुळे आता तुम्ही सांगा बाबा काय ते.
म्हणजे ना हॉनेस्टली 4 इंटरव्ह्यू झालेत माझे आता, प्रत्येकाला मी हा एक प्रश्न सेम विचारते, सगळ्यांचं तेच उत्तर आहे, आपली मालिका. येस.
I would say की मला वाटतं सगळ्याच मालिका स्पेशल आहेत, कारण स्टार प्रवाह ही नंबर 1 वाहिनी, त्यामुळे त्या वाहिनीवरच्या सगळ्या मालिका आपापल्या रेंजमध्ये खूप चांगल्या आहेत. म्हणजे मुरांबा सुद्धा खूप सुंदर, त्यानंतर तुझेच मी गीत गात आहे, खूप छान परफॉर्मन्स करतात ते लोक, आणि अभि माझा मित्रच आहे, तो कमाल काम करतो.
इंटरव्ह्यू मध्ये असेल छान काहीतरी असा.
गुदगुल्या करतात या मुली मला.
हॉट एलिमेंट आलेला आहे.
हॉट एलिमेंट ऍड झालेला आहे.
So back to my point, actually Back to my point, सगळ्या मालिका खूप उत्कृष्ट आहेत, त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनी ही सुद्धा उत्कृष्ट आहे. सो मी ठरलं तर मग तर सर्वोत्कृष्ट आहे.
फारच समर्पक उत्तर दिलेलं आहे.
Thank you. I know.
आणि आता याला मी डिप्लोमॅटिक पण नाही म्हणू शकत, कारण प्रत्येकाचं सेम उत्तर आहे, आमचीच मालिका बेस्ट आहे. आणि
बेस्ट असं नाही, पण आम्ही प्रामाणिक पण आमचीच फक्त मालिका बघतो.
तीच
ज्या मी उगाच खोटं काय सांगणार नाही की बाबा ही मालिका छान, असं नाहीये.
नाही, तुम्हाला वेळही मिळत नसेल ना बाकी शूटिंग मधून. आता खरं तर तुम्ही बघितलेच असाल की कोणाची एंट्री झालेली आहे. खरं तर आता इंटरव्ह्यूला चार चांद लागलेत अजून असं आपण म्हणू शकतो, कारण मालिकेतल्या दोन मेन विलन आपल्या समोर आहेत. <laughs> एक तर आहेच मोनिका आणि दुसरी प्रिया आलेली आहे. प्रिया,
प्रिया आहे घे.
काय?
मी आता तेच म्हटलं आपल्या प्रेक्षकांना की आता खरं इंटरव्ह्यूला अजून चार चांद लागलेत, कारण दोन विलन आपल्या समोर आहेत आणि त्यामुळे इंटरव्ह्यू अजून खुलून येणार आहे. सो प्रिया, काय सांगशील बाकीच्या को ऍक्टर्स बद्दल? तुला त्यांची तारीफ करायची आहे या अटायर बद्दल. चला,
तिने नीट बघितलंच नाही अजून एकदा.
पण मी
मला बघून घे एकदा.
काय कॉम्प्लिमेंट, तुला कॉम्प्लिमेंट द्यायचे सगळ्यांना असं एकेकाला.
बघितलंय, मी आले आल्या नाही काय तुमच्याकडेच आले की नाही पळत पळत. मी तुम्हाला सांगू का, मग अटायर बद्दल मी काही म्हणणार नाही, कारण तो पर्सनल चॉईस असतो. प्रत्येकाने मेहनत करून आपलं आपलं डोकं वापरून काहीतरी केलेलं असतं.
येस,
पण आमची सगळी कास्ट मनातून इतकी छान आहे ना, मुळात इतकी प्युअर आहे की ते उद्या कसेही आले तरी ते सुंदरच दिसतील.
वा वा,
मला सुंदरच वाटतात, because कोणामध्ये काही असं नाहीये की अरे हिच्यापेक्षा मला भारी काही करायचंय. प्रत्येक जण असं आहे की सगळे कसे छान दिसतील. सो जर असा अप्रोच जर मला वाटतं टीम मध्ये असेल तर मला वाटतं की सगळे रॉकिंग दिसतात, स्टनिंग दिसतात, हो की नाही?
येस येस येस, सगळे रॉकिंग दिसतायत आणि एक नंबर दिसतात आपण अजून म्हणू शकतो की आता सगळ्यात सेटवरती लेट कोण येतं की बऱ्यापैकी आज आलाय लेट, उद्या आलाय, असं कोण होतं कोणाकडे?
हो, मला वाटतं आज नसेल आला, कारण त्याला खूप आधीचा कॉल टाइम देऊन ठेवला. आमचे मागे ऍक्च्युली तो म्हणजे दिशा नाही, दिशा वेळेत येते, दिशाचा पण मागे उभा आहे तिकडे वेगळा इंटरव्ह्यू देतोय, तर तो वेळेत येत नाही.
तिला हाईड केलंय, तिला हाईड केलंय.
सांग नाव काय नाही.
आणि मला वाटतं आपल्या सगळ्या ऑडियन्सला ऑलरेडी माहितीये, 150 इंटरव्ह्यू मध्ये विचारल्यावरती एकच उत्तर आलेलं आहे आतापर्यंत 1.5 वर्षात, ते म्हणजे amit Bhanushali.
वा,
अर्जुन सुभेदार.
ऑल टाइम लेट येण्यासाठी रेकॉर्ड आहे त्याचं.
म्हणजे तो येऊन तयार असतो, आमची रिडिंग झालेली असते तरी तो येत नाही, आम्ही त्यासाठी थांबतो आणि मग sorry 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 sorry,
क्या यार, क्या यार, क्या यार, क्या लेट हुआ क्या? नहीं रे, चलो ना करते ना, रीडिंग करते ना.
चलो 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 चलो.
नाही, पण आमच्याकडे असंही रेकॉर्ड आहे की सेटवरती सुद्धा मुली सगळ्यात आधी पोहोचतात रेडी होऊन पण.
म्हणजे रेकॉर्ड ब्रेक आहे हा हे.
आणि मला असं ह्याला विचारायचं की असं का होतं बरं?
आम्हाला नेहमी हा प्रश्न पडतो.
आज तरी तुम्ही काय करत असता
आज मुलांचं प्रतिनिधित्व करणार आहे हा.
आमच्या मेकअप रूम मधलं बाथरूम सर्वात जास्त बिझी असतं,
त्याच्यासाठी आता तुम्ही तिकडे?
त्याच्यामुळे सगळी मुलं लेट होतात. जिकडे जाल तिकडे मुलं लेट असतात आमच्या बाथरूममुळे. हे सर्वात त्यामागचं मेन कारण आहे.
म्हणजे आपण आता अवॉर्ड्सला जमलोय, त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो सर्वोत्कृष्ट लेट येण्याचा, उशिरा येण्याचा पुरस्कार amit Bhanushali ला जातो.
Yes, award goes to Arjun Subhedar.
चला, अमितला हे कळलेलं आहे हा अवॉर्ड कोणाला जातोय त्याचं. ठीक आहे, आता पुढचा जो माझा प्रश्न आहे त्याचं उत्तर मला ऑलरेडी माहिती आहे की सगळ्यात रील ऍडिक्टेड कोण आहे सेटवर.
किती अवॉर्ड घेऊन जाणार आहे यार अमित आणि
त्यामुळे
तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा आता.
मोनिका सोडून याचं उत्तर द्या. मोनिकाला काउंटच
त्याच्यानंतर अमित आहे. मोनिकाच्या नंतर अमित आहे.
तुमचे प्रेक्षकच कमेंट्स मध्ये सांगतील की कोण आहे, <laughs> आम्हाला सांगायची गरज नाहीये.
हे म्हणजे आम्हाला माहिती आहे.
नाही, पण मी आता रील कमी केले आणि मी डेली ब्लॉग
हा, तो ब्लॉग जास्त असतो.
ते नाही, पण छान आहे, तू ते कंटिन्यू कर रील. सो आम्हाला सगळ्यांचाच पार्टिसिपेट बघायला मिळतो.
डेफिनेटली डेफिनेटली नक्की करेन कंटिन्यू.
सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि अभिनेत्री असा डिवाइड पुरस्कार द्यायचा असेल तुमच्यासोबत कोणाला द्याल? को आर्टिस्टना?
आमच्यातल्या का बाहेरच्या भारत विचारतो?
नाही, सिरियल मधलाच आपण बोलूया. सिरियल मधल्याच को आर्टिस्टना द्यायचा.
अभिनेता आणि अभिनेत्री, अभिनेता.
मला वाटतं अभिनेत्री म्हणून ज्योतिताई पूर्णाजीला द्यायला हवं, म्हणजे she deserves it, every bit of it. आणि ऍक्टर म्हणून सागर दादा,
सागर.
मयूर दादा,
हा,
मयूर दादा,
मयूर दादा
मयूर दादा, मयूर दादा,
दादा कमाल आर्टिस्ट आहे
मयूर दादा म्हणजे महिपत.
अभि
आणि मयूर खांडगे
महिपत.
महिपतचा कॅरेक्टर
महिपतचं कॅरेक्टर जे करतात, जे नवीन महिपत आहे ते, आधीचे
हा, ते
ते, हा मयूर.
पण कमालच होते, पण आत्ताचा पण म्हणजे वर्सटाईल आहे आणि कमाल रिॲक्शन देतो, तर त्याला.
येस, मज्जा येते त्यांच्याबरोबर काम करताना.
ट्रू,
आता ना स्टोरी पोस्ट केल्यानंतर ते असं होतं का कोणी की किती व्ह्यूज झाले, कोणी कोणी बघितलं, असं कोण चेक करतं सारखं?
नाही, मी स्टोरी नाही बघत.
नाही
हा
ते एक असतं ना, कोणी कोणी चेक केलंय बघूया किती लोकांनी.
म्हणजे स्वतःच ना,
नाही, हा
स्वतःच्याच ना.
नाही, मी स्टोरी नाही
पण ठीक आहे,
मी
चेक
तसं काय
टाकतच नाही, त्यामुळे बघायचा प्रश्न नाही.
मी टाकते, पण त्याच्यानंतर मी बघत नाही, स्टोरी नाही बघत. मी ब्लॉग चेक करते किती व्ह्यूज आले, कोणी कॉमेंट केले.
ठीक आहे.
स्टोरी मी नाही फार त्याच्यामध्ये मी नाही स्टोरी मध्ये.
स्टोरीज नाही, पण जे काही ती पोस्ट करते ते त्याचे व्ह्यूज किती आले ते बघते ओव्हरऑल.
ओके,
हा, स्टोरी नाही एक्झॅक्टली.
स्टोरी नाही पण, कारण की स्टोरी अगदी वर कोपऱ्यात असतं कुठेतरी.
हा हा,
ते I can relate, किती व्ह्यूज आलेत किती नाही, <laughs> ते प्रत्येक युट्यूबर ते बघतच असतं. आणि शेवटचा एक प्रश्न की तुमच्या मालिकेला एक तुम्हाला गाणं डेडिकेट करायचंय मालिकेतल्या कलाकारांना आणि मालिकेत कसंही, हा, तर ते कुठलं असेल?
काय गाणं,
ते हममधलं गाणं
एक दूसरे के
करते हैं प्यार हम.
वा वा.
एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम,
हम हम,
बेसिकली हम.
Yes.
Thank you so much आणि all the best.
thank you, thank you so much.